टक्कल व्हायरसवर काहीतरी बोला, मला बरेच मेसेजेस आले. तुम्ही म्हणाल कुठल्या छोट्या मोठ्या गोष्टीवर व्हिडिओ पाडणार का? अहो, ज्यांचे केस गळत आहेत त्यांच्याकरता ही छोटी गोष्ट नाही आहे. आणि हे केमिकलमुळे गळत असतील तर आज केस गळतात, उद्या कान गळतील, काय पटकन बघायला पाहिजे ना. आणि हे पुण्या मुंबईत झालं असतं तर रान पेटलं असतं. बुलढाण्यात आहे म्हणून छोटी बातमी काय? तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला वेळ नसेल तर मला काय वाटतं पटकन सांगून टाकतो. माझ्या मते हे Anagen effluvium आहे केमिकलमुळे, बहुधा थॅलियम असेल. म्हणजे जसे किमोथेरपीमध्ये केस जातात ना पेशंटचे, आणि ती किमोथेरपी बंद केल्यावर ते केस पूर्ण परत येतात. माझ्या मते या सगळ्या लोकांचे केस पूर्ण परत येतील. आत्ता तुम्हाला बुलढाण्याची मदत करायची असेल तर तुम्ही त्यांना प्यायच्या पाण्याच्या बाटल्या पाठवू शकता. स्वयंपाकाला आणि प्यायला ते वापरा. दात घासायला आणि आंघोळ करायला कुठलं पाणी वापरायचं ते अजून माहीत नाही, त्याचा थोडा विचार करायला लागेल. आता हे मी कसा निष्कर्ष काढला बघूया. हा व्हायरस व्हायरस म्हणतात ना, का नाव कानफाट्या पडलं म्हणून, आणि तीन खेड्यामध्ये अचानक पसरतोय वगैरे वाटलं, पण पसरतोय व्हायरस असेल तर पसरतोय कसा? हवेतून पसरतोय, नाकातून, त्वचेतून, सिक्रिशन्समधून. आणि व्हायरस बॅक्टेरिया वगैरे काय असतं तर ताप वगैरे दिसला असता ना, तसं काही वाटत नाही आहे. फंगस असू शकेल का? टिनिया कधी कधी असा लॉस करू शकतं, पण एवढ्या रॅपिडली करत नाही, एवढ्या रॅपिडली पसरत नाही आणि तो पुंजक्याने होतो, त्याच्यामुळे फंगल पण नाही आहे. बाकी शक्यच नाही ना, कंजनायटल वगैरे, जेनेटिक वगैरे. त्याच्यामुळे हे काहीतरी वातावरणातलंच आहे, एन्व्हायरमेंट. मग हे केमिकल आहे. हे केमिकल कसं मिळते लोकांना? हवेतून मिळू शकतं का? मिळू शकतं, म्हणजे कार्बन मोनॉक्साईडला वगैरे वास नसतो, पण तसं नाही वाटत आहे हे, त्याचं वेगळे टॉक्सिक इफेक्ट दिसले असते. म्हणजे तुम्ही पोटातून घेताय किंवा त्वचेतून. त्वचेतून म्हणजे अचानक फक्त केस जात आहे ना, ते साबण किंवा शॅम्पू. आता आपलं गव्हर्नमेंट तिकडचे सगळे शॅम्पू आणि साबण चेक करते, सुंदर गोष्ट करतात, शाब्बास, बरोबर काम करताय. पण मला नाही वाटत आपले लोक एवढा शॅम्पू वापरतात. मग ते त्वचेतून जाऊ शकत असेल का? जाऊ शकतं ना. कधी कधी ऑर्गॅनोफॉस्फरस म्हणजे बेगॉन पॉयझनिंगच्या पेशंटचे आम्ही लगेच कपडे बदलतो, कारण त्या कपड्यातून ते जाऊ शकतं. मग हे बहुधा पोटातूनच जात आहे, म्हणजे हे केमिकल असेल. कधी कधी पटकन असे जातात ना. आता 1789 साली मारिया आंत्वानेत, जी 16व्या लुईची बायको होती, फ्रान्समध्ये राज्यक्रांती झाल्यावर तिला मृत्यूची शिक्षा दिली आणि दुसऱ्या दिवशी तिचे केस सगळे पांढरे झाले होते. तो एका दिवसात कसं झालं, लोक विचार करत होते. तर तो टिलोजेन अफ्लुव्हियम म्हणून असतं. काय होतं माहिती आहे की तुमचे केस असतात 85% अनाजनमध्ये असतात, 15% टिलोजनमध्ये असतात. तर काय काही लोकांना अचानक धक्का बसला, शॉक बसला, तर जे केस गळतात ते सगळे हेल्दी असतात. त्याच्यामुळे तिचे केस काळेही होते, पांढरेही होते. पांढरे काळ्यांमध्ये लपले होते, करडे वाटत होते. तिला शॉक बसल्यावर काळे केस पडून गेले, फक्त पांढरे उरले. तर हे Anagen टेलोजन हे अचानक झालं शॉकमुळे, पण हे आत्ता जे झालं आहे ते मला ॲनाजेनच वाटतंय, कुठल्या तरी केमिकलमुळे. आता काय झालं, 1885 सालापर्यंत आमच्या डोक्यात एक आलं होतं की जर्म थिअरी असेल, म्हणजे काहीतरी इन्फेक्शन असेल. तोपर्यंत विश्वासच नव्हता आमचा. तर म्हणजे वसंतराव सुभाना एका रूममध्ये बसले आहेत, वसंता खोकला सुभानाला बरं नाही, असं कसं होणार? आमचा काही विश्वासच नव्हता. तर तेव्हा येलो फिवरने लोक सेंट्रल अमेरिकेत तडफडून मरत होते. ते आम्हा डॉक्टर लोकांना म्हणत होते की काहीतरी हे जर्म थिअरी नवी आले तसं असेल का काय? आणि नाही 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 नाही, कसला तरी हा अभाव आहे व्हायटॅमिनचा. त्या लोकांचे हात पाय बांधून आम्ही त्यांच्या तोंडात भस्म चूर्ण काढे व्हायटॅमिन सप्लिमेंट कोंबत होतो. त्याच्यानंतर 1899 साली फिलिपिन्समध्ये लोकांचे अचानक पाय सुजायला लागले. तो डिसीज होता बेरी बेरी. तर तोपर्यंत आमच्या डॉक्टर लोकांचा जर्म थिअरीवर पूर्ण विश्वास बसला होता आणि नवीन कन्व्हर्ट झालेल्या माणसा एवढा कट्टर कोणी नसतो. त्याच्यामुळे आम्ही सगळीकडे इन्फेक्शनच शोधत होतो. ते बेरीबेरीचे लोक आमची गयावया करत होते की आम्हाला काहीतरी खाण्यामध्ये कमी पडते, हे व्हायटॅमिन डेफिशियन्सीमुळे होतं. आम्ही नाही, आम्ही त्याचा बॅक्टेरिया, व्हायरस किंवा व्हॅक्सिन शोधत बसलो. आमचा डॉक्टर लोकांचा इतिहास पाहिला ना तर आम्ही एवढे मूर्ख होतो ना. अजूनही काही विशेष बदललं आहे असं नाही आहे. त्याच्यावरून आठवलं, माझे कझिन आहे प्राची, ती लहानपणी खूप हैराण होती, अजूनही तशीच आहे. तिने मला एक कोडं दिलं होतं सोडवायला गणितातलं, आणि मला वेड लागायची पाळी आली, सुटतच नव्हतं. रात्री झोपताना म्हणाली, ए दादा, मी तुला तिथे 3 आकडा सांगितला होता ना, तिथे 7 आहे. तुम्ही मला जी सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे फेसबुक पोस्टवर वगैरे, त्याच्यावरून मी हे बोलतोय. तुमचं चुकलं असेल तर माझे निष्कर्ष पण चुकले असतील. पण अशा बातम्या येतात तर शोधायचं कसं की बरोबर काय आहे, चूक काय आहे. तर असं म्हणतात की हंस हा पांढरा असतो आणि बगळे बदकं वगैरे ते पण पांढरे असतात, पण त्यातला फरक शोधायचा कसा? तर दूध आणि पाणी एकत्र करून दिलं तर हंस फक्त दूध पितो. आपल्याला पण तसं बरोबर ते चांगलं आहे ते शोषून घेत आहे. हंसा शुभ्रा बका शुभ्रा कोभेदा बकहंस यो हो नीरक्षीर विवेके तू हंसो हंसे बको बका. जाऊ दे आता, बकबक पुरे झाली. DrRaviGodse.